नमस्कार मित्रांनो, Super 50 या आगळ्या वेगळ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये हॅपी सॅटर्डे अंतर्गत आजच्या ॲक्टिव्हिटी तुम्हाला दाखवल्या जाणार आहेत. हॅपी सॅटर्डे म्हणजे शनिवारच्या दिवशी मुलांना अभ्यासाचा ताण न देता अगदी त्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी विविध शैक्षणिक उपक्रमाअंतर्गत मनोरंजक खेळ वगैरे घ्यायचे असतात आणि त्याचीच इथे ही तयारी सुरू आहे. तर काय खेळ आहे तो तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळणारच आहे. तर मित्रांनो, या खेळातून मुलांना संख्याज्ञान स्पष्ट व्हावं, संख्यांचा संबोध क्लिअर व्हावा हा एक उद्देश आहे. तसं तर हॅपी सॅटर्डे अंतर्गत आज भरगच्च असे कार्यक्रम होते, पण सगळंच काही दाखवणं शक्य नाही. तरी या व्हिडिओमध्ये तुम्हाला मनोरंजक खेळ दाखवू. तसंच आजच्या दिवशी मुलांनी छान अशी मज्जा केलेली आहे. म्हणजे LED TVवर छान छान गोष्टी, गाणी, फुल एंटरटेनमेंट त्यांनी केलेलं आहे. TV बघितलेलं आहे आणि TV बघण्यासाठी अगदी घरी जसं बसतात तसं बिनधास्त ते बसलेले आहेत. आता पुढे एक छोटासा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणारच आहे. त्याच्यात बिलकुल नॅचरल ते जसे होते तसं मी त्यांचा व्हिडिओ शूट केला आहे. <laughs> Happy Saturday. आज खऱ्या अर्थाने आमच्या इथं हॅपी सॅटर्डे साजरा होत आहे. काय बघतायत बरं ही पोरं? काय रणांगत हा टुकूर टुकूर र? काय दिसा TV मध्ये? अरे, मजा येत आहे काय? हा, फार मजा येते आमच्या मुलांना. एक, दोन आणि तीन. आता गडबड नको बरं. तर बाळांनो, आज आपल्याला छान असा नवीन गेम खेळायचा आहे. खेळ खेळायचा. आवडेल तुम्हाला खेळ खेळायला? खेळूयात का? नाही, मला नाही वाटत तुमच्या आवाजावरून. खेळूयात गेम? खेळूयात का गेम? हा, तर गेम म्हणजे खेळ खेळण्याच्या आधी व्यवस्थित समजून घ्या. प्रत्येक खेळाचे काही नियम राहतात. ते जर आपण व्यवस्थित समजलं तर आपल्याला खेळ छान खेळता येतो. काय खेळ हा बरं? अथन हांगा सगळं यो काय हार?
गोल काढलेले आहेत ना? काय इकडे काय धनुष्यबाण घेऊन बाण मारायचा काय? का गोल मारायचा? का धोंडी मारायचा? या धोंडी आणल्या आहेत तर. हो, याच्याने या धोंडीच्या मदतीने आपल्याला खेळ खेळायचा आहे. तर बाळांनो, हे जे गोल गोल काढलेले आहेत, हा मधला गोल, नंतर हा एक गोल, नंतर हा एक गोल आणि हा एक गोल. लक्ष द्या. यो माझ्याकडे काय हर यो? खड हात. यो धोंडी हात हो. काय करायचं पुरो? यो धोंडी असं करायचं, हलवायचा आणि यो इकडशी टाकून द्यायचा. हो, आणि मग टाकल्यानंतर बाळांनो, या मधल्या गोलमध्ये जेवढी धोंडी राहतील, यो रेषेवरचा धोंडी यो बाद. हो, रेषेवरचा बाद. आता कवडक धोंडी राहिला र मध्ये? एक, दोन, तीन, चार. आपण संख्या शिकलो आहात. आपण काय शिकलो? संख्या शिकलो की नाही? संख्यांचा अभ्यास शिकलो ना? एक अंकी संख्या, दोन अंकी, तीन अंकी, चार अंकी, पाच अंकी संख्या. तर मग यो आपल्याला संख्यांचा खेळ हा. हा, आता सांगा र. आता यो मधल्या गोलमध्ये जेवढं धोंडी राहतील तो एकक. यो मधला गोल कोचा र? एककचा हा. तर मग एकक झाली चार. यो त्याच्या रांग जो गोल हा ना, यो हा दशकचा. कशाचा? दशकचा. याच्यामध्ये जे धोंडी राहतील, ऐकून घ्या बेस, गडबड नाही. याच्यामध्ये जेवढा धोंडी राहील तेवढा दशक. मग याच्या रांग शतकचा गोला, शतकमध्ये जेवढं धोंडी राहील तेवढे शतक. आणि मग यो लास्टचा हा हजाराचा गोल. हजाराच्या गोलमध्ये पॉज कर जरा. तर बाळांनो, लास्टच्या गोलमध्ये जेवढं खडं राहील तो शतक हजाराचा ख, तेवढे हजार. यो बघा, बेस समजून घ्या. यो मधला गोल हा एककाचा, जेवढं खडं तेवढं एकक. मग यो त्याच्या रांगा हा दशकाचा गोल, याच्यामध्ये जेवढं खडं राहील तेवढं दशक. यो रेषेवर राहिला ना, तो मोजायचा नाही, नाही मेजायचा र, तो बाद. आता एकही धोंड नाही राहिला तर शून्य. काय द्यायचा? शून्य. त्याचा रांगा हा शतकचा आणि मग त्याचा रांग हजाराचा. आता बेस सांगा हो. आता एकक बघा, एककच्या आता कवडक खडं र? चार एकक हा.
मग चार एकक हा लक्षात ठेवायचा. दशकच्या आता कवडा धोंडी र? एकूण नाही, ह्यो रेषेवरचा बाद, त्याला नाही पकडायचा. एकूण नाही म्हणजे, एकूण नाही म्हणजे शून्य. मग दशक झाला शून्य. आणि ह्यो शतकचा अर, शतक म्हणजे कवडा का? दोन शतका, बरोबर. आणि हजाराच्या ह्याच्यात किती? एक. मग आता संख्या कोणती तयार झाली? इकडून हजाराकडून सांगायचं. बघा, हजाराच्या ह्याच्यात एक, 1000. शतकाच्या हातात कवडं खडा? दोन, 1200. आता काही हा कर, दशकच्या ह्याच्यात एकूण नाही मिळत म्हणजे शून्य. आणि यो चार, 1204. संख्या लिहायची 1204. असं जो संख्या बेस लिहिल तो जिंकेल, तो हुशार. हा, तुम्ही तर अगदीच हुशार आहात र, पण नांगुयावर कोणाकोणाला खेळताय? आता बेस समजून घ्या, अजून अजून एकदा समजून घ्या. बरोबर, बेस समजून घ्या मोठी पोरं. हा, अरे यो धोंडी तर आला बाहेर. थांबा, आता बेस सांगा. हा, हजाराच्या ह्याच्यात किती आलं?
दोन.
रेषेवरचा पकडायचा नाही, तो बाद. एक, दोन. मग हजार किती झाले? 2000. शतकाच्या ह्याच्यात कवडा कार?
एक.
एक हा, म्हणजे 2100. दशकाच्या ह्याच्यात किती र? शून्य. आणि एका कवळात पाच.
पाच.
मग संख्या कशी तयार झाली? 1000, बरं सॉरी, 2105. आता संख्या लिहायची 2105. समजलं?
हो.
आता खेळायला तयार आहात? रेडी पोरस? Very good. चला चला, मी आता यो पहिल्या बेंचवर कोण येईल खेळाया? हा बरं, राधाबाईला बोलू आपण. राधा ये. राधाच टाकायची, मी नाही टाकायचं. हा राधा टाक बरं. असं पडायला लागला हात लावला तरी चालेल. हो बरं, यो बाद झाला, याला जाऊन दे.
तुला समजलं की नाही बाई? खेळ समजला की नाही? समजला? हा हा. हजाराच्या ह्याच्यात हा का काही नाही मिळलं, शतकाच्या ह्याच्यात नाही मिळलं, दशकाच्या ह्याच्यात कळलं का ताई? दोन, एक, दोन, जो रेषेवर आहे यो बाद. मग दोन दशक आणि एककाच्या घरात किती आहे? एक, दोन, तीन, यो रेषेवर हा काय? बरं, तो बाद. एक, दोन, तीन, चार. मग संख्या कशी तयार झाली? व्हेरी गुड, लिहिना बाई मग. हा, ताईने हजाराच्या घरात शून्य लिहिला, शतकाच्या घरात शून्य लिहिला, 24 लिहिला. आता शून्य लिहायची गरज नाही, डायरेक्ट संख्या लिहायची. छान, बाईसाठी 3 क्लॅप गो. चला, आता राधा ये बाळा, आली हा. म्हणजे कॅमेरामॅनला पण संधी. हा, मग मनात बनवायची संख्या. बाई, ही मध्ये आहे हा, काय नाही. ताईने लिहिले 4322. बरं, ठीक आहे, बघू. एक, दोन, तीन, 4000 बरोबर. नंतर 300, एक, दोन, तीन दशक, हा सॉरी, तीन शतक बरोबर.
पण एककच्या घरात, दशकच्या घरात तर एकच आहे बाई. ह्यो तर रेषेवर हा, ह्यो एकच पाहिजे होता, हो की नाही? आणि हा इकडे एककाच्या घरात एकच हा, तर एकच पाहिजे होता. 4311 पाहिजे होती तुझी संख्या. बाय जरा चुकली, काय नाही, तरी ताईला प्रयत्न केला. 3 क्लॅप्स गो. हर्तिक एरवाळ. आता आमचा फोटोग्राफर छान असा संख्या लिहून दाखवेल. गाज नाही पोरो. 2013, 2000, हजाराच्या घरात 2, शतकाच्या घरात एकही नाही, दशक 1. Very good. बाळा, असं बघून लिहिण्यापेक्षा संख्या बोलायची. इथून संख्या बोलायची आणि मग ती लिहायची. हां, इथंच बोलायची आणि मग लिहायची, अजून सोपं जाईल. छान, दादूसाठी 3 क्लॅप्स गो. चला, कल्पेश शंकर उंबरसाडा, ये बाळा. तो दगड उचलून घे खालचा. गाज करा पाहिजे काय र? आता व्हिडिओ नांगी मी जो जो गाज करेल ना, मग त्यांना छान बक्षीस देईल, जे गाज करत हा त्यांना. संख्या कशी तयार झाली दादू, तो पहिला मला सांग. बोल बाळ. कोणती झाली? बोल बोल, संख्या बोल.
200.
हा.
11.
Very good. हा, लिही आता. कल्पेश दादाने बेस्ट संख्या बोलली आणि तेव्हाच संख्या लिहिली. छान. कल्पेशसाठी थ्री क्लॅप्स गो.